लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
गांजा विक्री करण्यासाठी आलेल्या तरुणाला अटक. कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने स्वाधारनगर परिसरात असलेल्या हॉटेल मनोरा येथे गांजा, अंमली पदार्थांच्या विक्रीसाठी आलेल्या सूरज सुभाष चव्हाण, वय चोवीस, राहणार राजारामपुरी, चौदावी गल्ली, कोल्हापूर याला अटक करून त्याच्याकडील साडेसात किलो वजनाचा गांजा आणि मोटारसायकल असा एकूण दोन लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी कोल्हापूर जिल्ह्यात अवैध व्यवसाय, अंमली पदार्थांचा साठा आणि विक्री यांची माहिती घेऊन कारवाई करण्याच्या सूचना दिल्या होत्या. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हा अन्वेषणाचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी पोलीस पथके तयार करून माहिती घेत असताना पोलीस वैभव पाटील यांना माहिती मिळाली की स्वाधारनगर परिसरातील हॉटेल मनोरा येथे गांजा विक्री करण्यासाठी एक जण येणार असल्याची माहिती मिळाली असता त्या परिसरात सापळा रचून मोटारसायकलवरून प्लॅस्टिकच्या पोत्यात गांजा भरून शेंडा पार्क येथून हॉकी स्टेडियमकडे जात असलेल्या इसमास पकडून त्याच्याकडील पोत्याची झडती घेतली असता त्यात गांजा आढळून आला. त्याने बेकायदेशीररित्या विक्रीसाठी आणलेला पावणे दोन लाख रुपये किमतीचा सात किलो पंच्याऐंशी ग्रॅम वजनाचा गांजा आणि चाळीस हजार रुपये किमतीची मोटारसायकल व रोख पाचशे रुपये असा एकूण दोन लाख किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई पोलीस अधीक्षक माननीय महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे, पोलीस वैभव पाटील, संतोष बर्गे, अशोक पवार यांच्यासह आदींनी केली.